तुमच्या दातांची कोणतीही तक्रार आता होणार क्षणात दूर, कारण संगमनेरमध्ये सुरू झाले डेंटल मल्टी स्पेशालिटी क्लिनिक. संगमनेरातील पहिले root canal specialist M D S doctor Shubham Prakash Godge घेऊन आलेत स्माईल डेंटल केअर. सर्व नवीन अत्याधुनिक डिजिटल यंत्रसामग्रीसह आपल्या सेवेस सदैव तत्पर. वेदनारहित उपचार हाच आमचा विचार. तेव्हा एक वेळ अवश्य भेट द्या. ठिकाण स्माईल डेंटल केअर, दुसरा मजला, top ten Imperial, Nashik Pune road, Sangamner. संपर्क एक्क्याऐंशी सदुसष्ट सदुसष्ट बासष्ट सदुसष्ट. राहुरी तालुक्यातील मांजरी या ठिकाणी एका उसाच्या शेतामध्ये सदुसष्ट वर्षीय वृद्ध महिलेचा विवस्त्र अवस्थेमध्ये मृतदेह आढळला होता. राहुरी पोलिसांनी तपासाची चक्र वेगानं फिरवत काही तासामध्ये या घटनेचा उलगडा केलाय, तर एका आरोपीला अटकही केली आहे. शेतीच्या वादातून तसेच सोन्याच्या दागिन्यांसाठी दारूच्या नशेमध्ये या वृद्ध महिलेची हत्या झाल्याचं पोलीस तपासामध्ये समोर आलंय. सुमन सावळेराम विटनोर असं हत्या झालेल्या वृद्ध महिलेचं नाव असून संजय अशोक चोपडे वय वर्ष पस्तीस असं आरोपीचं नाव आहे. त्याच्याकडून मुद्देमाल देखील पोलिसांनी जप्त केलाय. संजय अशोक चोपडे यांच्या शेतामध्ये हा मृतदेह आढळून आल्यानंतर पोलीस निरीक्षक ठेंगे यांनी तात्काळ घटनास्थळी धाव घेतली. घटनास्थळाची पाहणी करून प्रथमदर्शनी संशयितांच्या चौकशीतच पोलिसांचा संशय बळावला होता. चौकशी दरम्यान संशयितांची विसंगती तसेच एका ठिकाणच्या सीसीटीव्ही फुटेजच्या आधारावर आरोपी निष्पन्न करण्यात पोलिसांना यश आलं. संजय चोपडे याला सुगावा लागताच त्यानं घटनास्थळावरून धूम ठोकली होती. राहुरी पोलीस पथकानं देखील तात्काळ त्याचा मोटारसायकलवरून पाठलाग केला, मात्र त्यानं पोलिसांना चकवा दिला. तरीही पोलिसांनी यंत्रणा वापरत अखेर मांजरी परिसरातून मध्यरात्री या आरोपीला ताब्यात घेतलंय. पोलीस निरीक्षक संजय ठेंगे यांच्या मार्गदर्शनाखाली राहुरी पोलिसांनी हा तपास लावलाय. तर तात्काळ तपास लावून आरोपीला अटक केल्यामुळे पोलीस निरीक्षक ठेंगे यांच्या कामगिरीचं कौतुक होत आहे. सुहास जाधव सह Sharad Pacharne, C news Marathi, Rahuri.
सुनबाई, आजही चहा कालसारखाच बनव.
अगं, कोणती नवीन चहापत्ती आणली आहेस का?
काय ग, कालच्या चहाचं रहस्य काय आहे?
प्रत्येक चांगल्या चहासाठी आवश्यक आहे राजहंस दूध. चहापत्ती तीच, फक्त दूध नवीन. तुम्ही फक्त दूध बदला, राजहंस दूध आणा आणि असा मस्त चहा बनवा.